माझ्या लोकांच्या गाड्यांना हात लावला तर एकेकाला गाडून टाकेन, मेघना बोर्डीकर शेजारी असताना खुलेआम धमकी, रोहित पवारांनी ट्विट केला तो व्हिडिओ. काही दिवसांपूर्वी राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर एका कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी देत असतानाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. परभणी जिल्ह्यातील बोरीगावच्या कार्यक्रमातील हा व्हिडिओ मेघना बोर्डीकर यांचा शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला. त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला. यावर मेघना बोर्डीकर यांनी संबंधित ग्रामसेवक गरीब आणि विधवा महिलांना छळत असल्याचा दावा केला होता. त्यानंतर रोहित पवार यांनी मंगळवारी मेघना बोर्डीकर यांच्या कार्यक्रमाचे आणखी दोन व्हिडिओ शेअर केले. यापैकी एका व्हिडिओत एक व्यक्ती व्यासपीठावर मेघना बोर्डीकर यांच्या शेजारी उभं राहून माईकवरून बोलत आहे. हा व्हिडिओ बराच जुना असल्याचं सांगत आहे. या कार्यक्रमाला पोलीसही उपस्थित होते आणि यावेळी या व्यक्तीने पोलिसांना उद्देशून म्हटले की माझ्या तिकडे गाड्या आहेत, तिकडे कोणी माझ्या लोकांच्या गाड्यांना हात लावला तर एकेकाला गाडून टाकेन. लक्षात ठेवा, याबाबत काही अफवा असू दे, पण ही सगळी जबाबदारी पोलिसांची आहे असं संबंधित व्यक्तीने म्हटलेलं आहे. संबंधित व्यक्ती पोलिसांना शिवीगाळ करत असताना राज्यमंत्री असणाऱ्या मेघना बोर्डीकर शांतपणे उभ्या असलेले दिसत आहे. त्यांनी एकदाही संबंधित व्यक्तीला अडवण्याचा प्रयत्न केलेला नाही. उलट मेघना बोर्डीकर टाळ्या वाजवून या व्यक्तीला प्रोत्साहन देत आहेत असंही व्हिडिओ स्पष्टपणे दिसत आहे.
डिपार्टमेंटला सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय सोडून टाकेल पोलीसवाल्याची, लक्षात घ्या. ऐकलं का? हा, शांत राहा, शांत राहा. तुमच्या अबा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती. जे कोणी इथं प्रणय जी आपको हम रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.